आपण नेमकं कुठे कमी पडतोय हे नेमकं कसं शोधायचं? जीवनात प्रत्येक जण काही ना काही ध्येय गाठण्याच्या प्रयत्नात असतो. काहींना मोठे यश मिळते तर काहींना वारंवार अपयश येत राहते. अशा वेळी मनात प्रश्न निर्माण होतो, मी नेमकं कुठे कमी पडतोय? हा प्रश्न विचारणं ही स्वतःमध्ये सुधारणा करण्याची पहिली पायरी असते. मात्र त्याचं योग्य उत्तर शोधणं कठीण ठरू शकतं. मानसशास्त्रानुसार स्वतःच्या चुका शोधणे आणि सुधारणा करणे ही मानसिक परिपक्वतेची निशाणी आहे. पण आपण कोणत्या बाबतीत कमी पडतोय हे समजण्यासाठी काही विशेष तंत्रे वापरावी लागतात. आपण कमी पडतोय हे जाणवण्याची कारणे. आपण जीवनात काहीतरी हरवत आहोत, काहीतरी चुकतंय असं वाटण्यामागे अनेक मानसिक आणि सामाजिक कारणे असू शकतात. नंबर 1, स्वतःविषयी अनिश्चितता, स्वतःच्या क्षमतांबद्दल संभ्रम असणे. नंबर 2, इतरांशी सतत तुलना, स्वतःला दुसऱ्यांच्या तुलनेत कमी लेखणे. नंबर 3, अपेक्षांचे ओझे, समाज, कुटुंब आणि स्वतःच्या अपेक्षांमुळे मानसिक दबाव. नंबर 4, अपयशाची भीती, प्रयत्न करण्याआधीच हार पत्करण्याची वृत्ती. नंबर 5, भावनिक अस्थिरता, मानसिक आरोग्यातील असंतुलन. नंबर 6, आळस आणि विलंब साधन, प्रोक्रास्टिनेशन, महत्त्वाच्या गोष्टी टाळण्याची सवय. नंबर 7, योग्य मार्गदर्शनाचा अभाव, योग्य दिशा न मिळाल्याने गोंधळ उडणे. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन आपण आत्मपरीक्षण करून नेमकं कुठे कमी पडतोय हे समजून घेऊ शकतो. नंबर 1, स्वतःचं आत्मपरीक्षण कसं करावं? स्वतःला सुधारण्यासाठी आपण स्वतःच आपल्या मनाचा शोध घ्यायला हवा. मानसशास्त्रानुसार आत्मपरीक्षण म्हणजे आपल्या विचारांची, कृतींची आणि निर्णयांची वस्तुनिष्ठ तपासणी करणे. रोज स्वतःला प्रश्न विचारा. हे काही प्रश्न स्वतःला विचारल्याने आपण आपल्या कमकुवत जागा ओळखू शकतो. माझ्या अपयशाचं मुख्य कारण काय असू शकतं? माझ्या स्वभावात अशी कोणती गोष्ट आहे जी इतरांना त्रासदायक वाटते? मी कोणत्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत आहे? माझ्या जीवनशैलीत अशी कोणती सवय आहे जी मला मागे खेचते? मी कोणत्या बाबतीत सतत चूक करत आहे? मी दुसऱ्यांकडून कोणत्या गोष्टी शिकू शकतो? यासोबतच आपले स्वभाव विशेष, निर्णय, चुका आणि विचारसरणीचा मागोवा घेणं आवश्यक असतं. नंबर 2, आपल्या विचारसरणीचा अभ्यास करा. Mindset analysis. आपण कमी का पडतोय हे समजण्यासाठी आपल्या विचारसरणीचा अभ्यास करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मानसशास्त्रज्ञ कॅरोल ड्वेक यांच्या मते आपली विचारसरणी दोन प्रकारची असते. नंबर 1, फिक्स्ड माइंडसेट, स्थिर विचारसरणी. अशा व्यक्ती आपल्याला सुधारता येत नाही, शिकता येत नाही आणि आपण जसे आहोत तसेच राहू असा विचार करतात. नंबर 2, ग्रोथ माइंडसेट, वाढीची विचारसरणी.
अशा व्यक्ती चुका सुधारून, शिकून आणि प्रयत्न करून स्वतःमध्ये बदल घडवू शकतात. जर आपण वारंवार अपयशी ठरत असू आणि कमी पडत असू, तर आपली विचारसरणी स्थिर, फिक्स्ड माइंडसेट आहे का याची तपासणी करायला हवी. मी शिकू शकतो, मी स्वतःला सुधारू शकतो, असा सकारात्मक दृष्टिकोन बाळगल्याने कमी पडण्याची भावना दूर करता येते. नंबर 3, फीडबॅक घ्या. कधी कधी आपण स्वतः आपल्या चुका ओळखू शकत नाही. अशावेळी आपल्याला ओळखणाऱ्या आणि प्रामाणिकपणे प्रतिक्रिया देणाऱ्या लोकांकडून फीडबॅक घ्या. फीडबॅक कुणाकडून घ्यावा? कुटुंबातील जवळची माणसं, मित्रपरिवार, सहकारी किंवा वरिष्ठ अधिकारी, गुरु किंवा शिक्षक, समुपदेशक किंवा मानसशास्त्रज्ञ. माझ्या स्वभावात सुधारायच्या काही गोष्टी आहेत का? किंवा तुम्हाला वाटतं का की मी काहीतरी चुकीचं करतोय? असे प्रश्न विचारल्याने आपण कमी पडत असलेली ठिकाणं समजतात. नंबर 4, आपल्या सवयी ओळखा, हॅबिट्स अँड पॅटर्न्स. आपण सतत एखाद्या ठिकाणी कमी पडतोय याचा अर्थ आपल्या काही सवयी चुकीच्या आहेत. आत्तापर्यंतच्या आयुष्यात ज्या चुका वारंवार झाल्या आहेत त्या ओळखून त्या बदलणं गरजेचं असतं. सवयी ओळखण्यासाठी काही मुद्दे. तुम्ही वारंवार काही काम अर्धवट सोडता का? तुम्ही सहजच निराश होता का? तुम्हाला इतरांवर जास्त अवलंबून राहण्याची सवय आहे का? तुम्ही खूप वेळ आळस करत बसता का? तुम्ही वेळेचे योग्य नियोजन करता का? जर या सवयी तुमच्यात असतील तर त्या बदलण्यासाठी योग्य उपाययोजना करायला हवी. नंबर 5, इतरांशी तुलना करण्याऐवजी स्वतःशी तुलना करा. खूप लोक दुसऱ्यांच्या यशाशी स्वतःची तुलना करत असतात, पण मानसशास्त्र सांगते की अशी तुलना आपल्या आत्मविश्वासावर नकारात्मक परिणाम करू शकते. स्वतःशी तुलना कशी करावी? नंबर 1, गेल्या वर्षीच्या तुलनेत मी किती सुधारलो आहे? नंबर 2, माझ्या जुन्या चुका टाळण्यात मी कितपत यशस्वी झालो आहे? नंबर 3, माझ्या कौशल्यांमध्ये किती वाढ झाली आहे? नंबर 4, मी आता अधिक संयमी आणि समजूतदार आहे का? जर या प्रश्नांची उत्तरं सकारात्मक असतील तर आपण योग्य दिशेने जात आहोत. नंबर 6, मानसिक आणि भावनिक आरोग्याकडे लक्ष द्या. आपण कमी पडतोय असं वाटण्यामागे भावनिक अस्थिरता हे महत्त्वाचं कारण असू शकतं. नैराश्य, चिंता किंवा आत्मविश्वासाचा अभाव असल्यास आपण स्वतःवर विश्वास ठेवू शकत नाही. मानसिक आरोग्यासाठी उपाय. नंबर 1, मेडिटेशन आणि ध्यानधारणा. नंबर 2, सकारात्मक विचारसरणी वाढवणे. नंबर 3, चांगली झोप आणि योग्य आहार घेणे. नंबर 4, समुपदेशकाची मदत घेणे. भावनिक स्थिरता मिळाल्यास आपल्याला नेमकं कुठे कमी पडतोय हे ओळखणं सोपं जातं.
नंबर 7, कृती करा आणि चुका सुधारण्याचा प्रयत्न करा. स्वतःतील कमतरता ओळखून फक्त विचार करत राहणं उपयोगाचं नाही, तर त्यावर कृती करणं महत्त्वाचं आहे. कसं कराल? छोट्या छोट्या गोष्टी सुधारायला सुरुवात करा. स्वतःला वेळ द्या, लगेचच सर्व काही सुधारण्याची घाई करू नका. लक्ष ठेवा आणि प्रगती मोजा. अपयश आलं तरी प्रयत्न सुरू ठेवा. आपण कमी पडतोय असं वाटणं ही सुरुवात असते, पण त्यावर कृती न केल्यास परिस्थिती बदलत नाही. मी कमी पडतोय का असा विचार करणं म्हणजेच स्वतःमध्ये सुधारणा करण्याची सुरुवात. मानसशास्त्र सांगतं की आत्मपरीक्षण, योग्य फीडबॅक, विचारसरणीतील बदल, मानसिक आरोग्याची काळजी आणि सातत्यपूर्ण प्रयत्न केल्यास आपण कमी पडत असलेली ठिकाणं सुधारू शकतो. आपण कमी पडतोय असं वाटलं तरीही हार मानू नका, कारण सुधारणा करण्याची संधी नेहमीच असते. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.